Satara येथील ST stand मागील पारंगे चौकातील राष्ट्रवादी भवनासमोरील भले मोठे झाड पाडल्याने येथील वाहतूक विस्कळीत झाली होती. काल दिनांक 26 रोजी दुपारी 3च्या सुमारास राष्ट्रवादी कार्यालयाजवळील मोठ्या वृक्षाची फांदी रस्त्यावर पडली. त्यामुळे येथील विद्युत वाहिनीच्या तारा तुटल्या आणि वीज पुरवठा खंडित झाला. सुदैवाने दुपारची वेळ असल्याने या रस्त्यावर वाहतूक नव्हती, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. येथे सध्या रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. वृक्षांची भली मोठी फांदी रस्त्यावर पडल्यानंतर येथील कर्मचाऱ्यांनी तातडीने ही फांदी हटवण्यास सुरू केली. जवळपास 2-2.5 तासांच्या प्रयत्नानंतर हा रस्ता वाहतुकीस खुला झाला. तसेच वीज कर्मचारीही या ठिकाणी तातडीने पोहोचले आणि त्यांनी वीज पुरवठा खंडित केला. वाहतूक पोलीसही या ठिकाणी दाखल झाले व त्यांनी येथील वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवली. Vijay Lasure, VM news Marathi, Satara.